तिकडे नवी मुंबई आणि परिसरातही पावसाची संततधार सुरू आहे. सध्या कसं वातावरण आहे सांगतोय आमचा प्रतिनिधी वैभव परब.
नवी मुंबईत काल रात्रीपासूनच पावसाची संततधार पाहायला मिळाली. मी सध्या उभा आहे जुईनगर परिसरात सायन पनवेल महामार्गावर. आपण पाहू शकतो की पावसाचं प्रमाण देखील इकडे आज सकाळी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. या पावसामुळे झालंय काय तर इकडे येणारी आणि जाणारी वाहतूक आहे ती इथे धीम्या गतीने झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. सायन पनवेल महामार्गावर अनेक हेवी व्हेकल्स असतील किंवा प्रायव्हेट टुरिस्ट गाड्या असतील ह्या मुंबईच्या बाहेर जाणाऱ्या आहेत आणि पावसामुळे हे जी वाहतूक आहे ती कुठेतरी स्लो झालेली आपल्याला पाहायला मिळते. पावसाबरोबरच इकडे खड्ड्यांचं प्रमाण देखील असल्यामुळे ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढलेलं पाहायला मिळतंय. मुंबई बाहेर जाणाऱ्या गाड्या आहेत त्यांना याचा फटका पाहायला मिळतोय. नवी मुंबई परिसरात रबाळे, जुईनगर असेल, कोपरखैराणे असेल, ह्या संपूर्ण परिसरात महामार्गाला लगतच MIDC परिसर आहे. इकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या देखील मोठी असते, त्यामुळे ह्या पावसाचा फटका आहे तो सर्वसामान्यांना बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यातच हेवी व्हेकल्स असल्यामुळे छोट्या गाड्यांना देखील मोठा फटका आपल्याला बसलेला पाहायला मिळतोय. इकडच्या पावसामुळे एकंदरीतच हे सर्वसामान्यांचं जनजीवन आहे ते देखील इकडे विस्कळीत झालेलं पाहायला मिळत आहे. आज ह्या संपूर्ण मुंबई बाहेर जाणाऱ्या गाड्या आहेत मुंबईतून, यांना कुठेतरी याचा फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन अजित कदमसह वैभव परब, ABP माझा, मुंबई.